श्री गुरूचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारसा मुझे श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेणू ऐकतान धाये माझे मन, कांक्षित होते अंतकरण, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नव्हे अंतकरणी, कथामृत संजीवनी अनेक निरूपावे दातारा. येणे परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, माता लावणी चरणासी, कृपा भाकी ते वेळी. शिष्य वचन ऐकोणी संतोष झाला सिद्ध मुनी, सांगतसे विस्तारुणी, ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्या शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता मासी चेतन झाले परियेसी, गुरुचरित्र अद्यंतेसी स्मरण झाले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगिण ऐका एकचित्ते. क्वचित काळ ते स्थानी श्री गुरु होते गोप्य होवणी, प्रगट झाले म्हणून पुढे निघाली परियसा. वरुणा संगम असे विख्यातू, दक्षिण वाराणसी म्हणते, श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णात टाकात श्री गुरुतीर्थे पावन करीतू, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयागा समान तीर्थ थोर, म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगण्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर, पाच नामे आहे ती थोर, सांगिण ऐका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेची या संगा, प्रयागाहुणी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणे जे ग्राम स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रत्यक्ष जाणा कल्पतरू, देव असे अमरेश्वरू तया संगमा षटकोळी. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी तिरी, पंचनदी संगम थोरी तत्समान असे प्रियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहे ती चौसष्ट योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बर्वे त्यासी वंदोनी स्वभावे, पूजिता नरे अमर होय विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघ स्नान, जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाहुण एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमातु प्रयाग समान असे विख्यातु, अमरेश्वर परब्रह्मा वस्तू तया स्थानी वास असे. या कारणी ते स्थानी कोटी तीर्थ असते निर्गुणी, वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थ तया स्थानी सांगता विस्तार पुराणी, अष्टतीर्थ विख्यात जाण तया कृष्णा तटाकात.
उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा शुक्लतीर्थ नामायिका ब्रह्महत्या पापी दूर. औदुंबर सन्निधेसी तिन्ही तीर्थे परियेसी एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पाप विनाशी काम्य तीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असते परंपार सांगता असे विस्तार या कारणी श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी सप्तनदी संगम सगुणी काय सांगो महिमा त्यांची. ब्रह्महत्यादी महापातके जळूनी जाती स्नाने एके ऐसे सिद्ध स्थान अनिके सकळाभिष्ट होई तेथे. काय सांगू त्यांची महिमा आणि कद्यावया नाही उपमा दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णो. साक्षात जाणा कल्पतरू असे वृक्ष औदुंबर गोप्य होऊन गोचरू राहिले श्री गुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले जाणा. आस्था पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापुरा ग्राम लागुणी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विजेक असे वेदाभ्यासक त्याची भार्या पती सेवक पतिव्रता शिरोमणी. सूक्ष्म असे तो ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. ते विप्र मंदिरात असे घेवडावेल उन्नत शेंगा निघती नित्यभूत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरुण मिळे परी एसी तया शेंगा ते रांधुनी हर्षी दिवसक्रमी येणी परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचकपणे उदरभरी पंचमहायज्ञे कुसरी अतिथी पूजा भक्तीने. वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडशी घेवडे शेंगा बहुवसी केले होते पत्रशाखा. भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासिते गुरु संतोषी गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निघते ते वेळी. त्या विप्राचे घरात जो का होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मूळ श्री गुरुमूर्तीचे दिती तात्काळ टाकुनी देती प्रबळी गेले आपण संगमासी. विप्रवणिता ते वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हो दैव बळी कैसे दैव पुले. आम्ही तया ऐतेश्वरासी काय उपद्रव केला त्यासी आमचा ग्रास छेदोनी कैसे टाकून दिला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी ते वेळी जे जे होणार जया काळी निर्माण करी चंद्रमौळी ते आदिन विश्व जाण.
विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण पिपीलिकादी स्थूल जीवन समस्ताहार पूर्वी तसे. आयुरन्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्येही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तासी निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एक दृष्टी करुणी पोषितो हे सर्व सृष्टी आपुल्या जर्व बर्वे ओखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण आपले आपणची भोगणे पुढल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले त्याची भक्षणे कवनावरी बोल सांग मज. बोल ठेविती यतीश्वरासी आपुले अर्जवण विचारीसी रास हरितला म्हणसी अविद्यासागरी बुडवणे. तो तारक आम्हासी म्हणून याला भिक्षेसी नेले आमुचे दरिद्र दोषी तोची आम्हासी तारील. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी काढून वेल शाखेसी टाकीत झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी काढू म्हणून द्विजवरी खणिता झाला तै खणिता झाला ते विळी. काळिता वेल मुळासी लागला कुंभणी दाणेसी आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून हा वेलाचे दिले निधान लादले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर म्हणते चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी वृत्तांत सांगती तयासी ते वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी प्रगट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पुत्री नांदाला. ऐसा वर लाधोन गेली वनिता तो ब्राह्मण श्री गुरुकृपा ऐसे जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. त्यासी होईल श्री गुरुकृपा त्यासी कैंचे दैन्य बाप कल्पवृक्षाश्रय करी बापा दैन्य कैंचे तया घरी. दैवे उणा असेल जो नरू त्यांनी आश्रयावा श्री गुरु तोचे उतरेल पैल पारो पूज्य होये सकळी कासी. जो कोण भजेल श्री गुरु त्यासी लादिल इह परू अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्टेश्वरे नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुकृपा आहे ऐसी भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमार सांगे श्री गुरुचरित्र विस्तार पुढील कथामृत सार ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्र कथा कल्पतरु सिद्धनामधारक संवादे अष्टतीर्थ वर्णन अमरापुर सुक्षीण द्विजगृही भिक्षाकृत दरिद्र परिहरणम नाम अष्टादशोध्याय समाप्त. श्री दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभम भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.